Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. विट्यात गुन्हेगारी वाढत असताना आणखीन एका प्रकाराने मोठी खळबळ उडवून दिली आहे. विटा शहरातील प्रमुख चौकात वाढदिवस साजरा करून पोलिसांना आव्हान देणारी रील सोशल मीडियात चांगलीच व्हायरल झाली आहे. भर रस्त्यावर वाढदिवस साजरा करणाऱ्यांवर कारवाई करण्यास गेलेले पोलीस अधिकारी थेट बुके देताना समोर आल्याने परिसर हादरून गेलाय. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या या भूमिकेमुळे पोलिसांच्या कामगिरीवर पुन्हा एकदा मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. पोलीस प्रशासनाच्या आबरूचे धिंडवडे उडवणाऱ्या या रीलने सर्वसामान्य जनता मात्र चांगलीच हादरून गेलीय. पोलिसांची कॉलर धरल्याचा प्रकार नुकताच समोर आल्यानंतर या रीलमधून आता पोलिसांना थेट दम ठोकण्यात आलाय. आप उसके खिलाफ जाने की जुर्रत मत करना साहब असे डायलॉग वापरून या रीलमधून पोलिसांना खुलं आव्हान देण्यात आलंय. तर या रीलमध्ये आमदार सुहास भैया बाबर यांना फोन केल्याचा स्क्रीनशॉट जोडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे विटा शहरात आता बीड पॅटर्न सुरू झाल्याची जोरदार चर्चा परिसरात सुरू झाली आहे. तर लोकांना बरे वाटावे म्हणून धारदार वक्तव्य करणाऱ्या नेते मंडळींची या प्रकरणी नेमकी भूमिका काय असा सवाल देखील विट्यासह परिसरातील सर्वसामान्य नागरिकांना पडू लागलाय.
से ये आंसू गिरे काली घटा छटी, जलते रहे अरमा सभी, तुझसे ही ठंडक पड़ी.
सर्वसामान्यांसाठी हे शहर अत्यंत सुरक्षित राहिलं पाहिजे, जबाबदारी माझी लोकप्रतिनिधीची आहे. पण म्हणून जर तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना त्रास द्याल, कुणाला काय तर म्हणायला जाल.
एक सलाह देता हूँ, आप उसके खिलाफ जाने की जरूरत मत करना साहब.
ड्रग्ज, गांजा, नशेची इंजेक्शने, मटका, गुटखा, खून, मारामाऱ्या, चोऱ्या, पोलिसांची कॉलर धरून पोलिसांना धक्काबुक्की यासह सर्वच प्रकारची गुन्हेगारी विट्यात फोफावली असताना आता एका नव्या घटनेने विटा शहरात मोठी खळबळ उडवून दिली आहे. विटा शहरातील प्रमुख चौकात वाढदिवस साजरा करून पोलिसांना आव्हान देणारी रील सोशल मीडियात चांगलीच व्हायरल झाली आहे. या रीलचा अभ्यास केला तर अनेक धक्का देणाऱ्या गोष्टी समोर येत आहेत. त्यानुसार विट्यातील काही तरुण नेवरी नाक्यात भर रस्त्यावर वाढदिवस करताना दिसून येत आहेत. यानंतर पोलीस गाडी सदर वाढदिवसाच्या ठिकाणी येऊन या तरुणांना वाढदिवस करण्याच्या विषयावरून पोलीस ठाण्यात घेऊन गेल्याचे दिसत आहे. यानंतर आमदार सुहास भैया बाबर यांना फोन केल्याचा स्क्रीनशॉट या रीलमध्ये जोडण्यात आला आहे. त्यामुळे शहरासह परिसरात उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. एवढेच नव्हे तर या रीलमध्ये सुहास भैया बाबर यांना फोन केल्याचा स्क्रीनशॉट जोडल्यानंतर कारवाई करण्यास गेलेले पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे वाढदिवस असणाऱ्या तरुणाला थेट बुके देऊन शुभेच्छा देत असल्याचे समोर आल्याने सर्वसामान्य नागरिक अक्षरशः चक्रावून गेले आहेत. एवढेच नव्हे तर या तरुणांनी फटाक्यांची आतषबाजी करत पुन्हा मोठ्या ताकदीने भर चौकातच वाढदिवस साजरा करून त्याची रील सोशल मीडियात व्हायरल केली आहे. या संपूर्ण प्रकारानंतर विटा परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था पायदळी तुडवल्याचा गंभीर प्रकार समोर येत आहे. तर पोलीस ठाण्याचा इन्चार्ज असणारे जबाबदार अधिकारी अर्थात स्वतः पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी वाढदिवस करणाऱ्या तरुणांना थेट बुके देऊन शुभेच्छा दिल्याने परिसर हादरून गेला आहे. तर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या लाजीरवाण्या भूमिकेमुळे विटा पोलिसांच्या कामगिरीवर पुन्हा एकदा मोठे प्रश्नचिन्ह उभा राहिले आहे.
तर पोलीस प्रशासनाच्या आबरूचे धिंदवडे उडवणाऱ्या या व्हायरल रीलने विट्यातील सर्वसामान्य जनता अस्वस्थ झाली आहे. पोलिसांची कॉलर धरल्याचा प्रकार नुकताच समोर आल्यानंतर या रीलमधून आता पोलिसांना थेट दम ठोकण्यात आल्याचे दिसत आहे. आप उसके खिलाफ जाने की जुर्रत मत करना साहब असे दणदणीत डायलॉग वापरून या रीलमधून पोलीस निरीक्षकांना खुलं आव्हान देण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. दुचाकीवर ट्रिपल सीट सापडलेल्या कार्यकर्त्याला सोडवण्यासाठी आपण पोलिसांना कसलाही फोन करणार नाही असे छाती ठोकून सांगणाऱ्या आमदार सुहास भैया बाबर यांना फोन केल्याचा स्क्रीनशॉट देखील या रीलमध्ये जोडल्याने सुहास भैया बाबर यांची या प्रकरणात नेमकी भूमिका काय असा प्रश्न देखील सर्वसामान्य लोकांना पडला आहे. तर सुहास भैयांना फोन केल्याचा स्क्रीनशॉट आणि त्याचसोबत काही जुने डायलॉग वापरून खळबळ उडवून देणाऱ्या या रीलबद्दल आमदार सुहास भैया बाबर काय स्पष्टीकरण देणार याकडे विटेकर नागरिकांचे लक्ष लागून आहे. तर दुसरीकडे अशा संपूर्ण प्रकरणावर युवा नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांची भूमिका काय? वैभवदादा आता गप्प का? विटा शहराचं वाटोळं होत असताना, विटा शहरात बीड पॅटर्न सुरू असताना नेते मंडळी फक्त त्यावर राजकारणच करणार का असा सवाल सर्वसामान्य नागरिकांना पडू लागला आहे. त्यामुळे वाढती गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी सपशेल फेल ठरलेली पोलीस यंत्रणा आणि या संपूर्ण प्रकरणावर सुरू असणारे राजकारण या सगळ्या गोष्टीवर नागरिकांनी आता स्वतः जागरूक होऊन विटा शहरातील या संपूर्ण परिस्थितीचा विचार करण्याची वेळ आली आहे. अन्यथा येणाऱ्या काळात विट्याची विदारक अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा. सांगता येईना आणि सहनही होईना, शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.